शेवगाव तालुक्यातील थाटे या गावामध्ये गेल्या सात तारखेला मातंग समाजातील एका वयोवृद्ध, त्याचप्रमाणे ज्यांना पॅरालिसिसचा अटॅक येऊन गेलेला आहे, अशा ग्रामपंचायत सदस्य असलेल्या व्यक्तीला गावातील काही गावगुंडांनी, की जे ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उपसरपंच आहेत, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
उपसरपंचाचे भाऊ आणि त्यांच्या नात्यातल्या काही लोकांनी अत्यंत किरकोळ कारणावर, कारण हे जे काही मातंग समाजातील ग्रामपंचायत सदस्य आहे राम काते,
रामभाऊ ससाणे,
रामभाऊ ससाणे, हे बटायना केलेल्या जमिनीमध्ये काम करण्यासाठी गेले होते. येताना चौघांनी हे अडून त्यांना बेदम लाठ्या काठ्याने मारहाण केली. त्याच्यानंतर ते सिव्हिल हॉस्पिटल नगरला बरेच दिवस ऍडमिट होते. आजही डोक्याला मेंदूला मार लागल्यामुळे अजूनही त्याच्यातनं ते सावरलेले नाही. महिना होत आलाय, परंतु आरोपी पोलिसांना सापडले नाहीत असं पोलिसांचं म्हणणं आहे. आणि मग आज सकाळपासून ते कुटुंब, पीडित कुटुंब, त्यांचे नातेवाईक शेवगाव पोलीस स्टेशनच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. माता भगिनी देखील या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहेत. या संदर्भामध्ये गेल्या तीन दिवसापूर्वीच या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक घागरे साहेब यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे तपास आहेत ते डीवायएसपी राजगुरू साहेब, परवाच त्यांच्याबरोबर आमची मिटिंग झाली आणि त्यांनी देखील सांगितलं की आम्ही त्यांचा शोध घेतोय, परंतु ते सापडत नाही. जे पीडित आहेत गावातले, त्यांचं म्हणणं असं आहे की ह्या आरोपींनी गावामध्ये घरी येऊन दिवाळी साजरी केली. ज्यांना मारहाण झाली त्यांच्या घरामध्ये दिवाळी साजरी झाली नाही, पेशंट होतं, पीडितग्रस्त ते कुटुंब आहे, परंतु ज्यांनी मारहाण केली त्यांनी गावामध्ये येऊन मात्र राजरोसपणे दिवाळी साजरी केली असं यांचं म्हणणं आहे आणि पोलिसांना ते सापडत नाही असं देखील आता लक्षात येत आहे. तर म्हणजे पोलिसांचा आम्ही निषेध करतो की जिल्ह्यामध्ये या पद्धतीच्या अनेक घटना घडतात. नुकतीच सोनई गावामधली एक घटना घडलेली आहे, त्याचे पडसाद महाराष्ट्रामध्ये उमटलेले आहे आणि शेवगाव तालुक्यामध्ये महिनाभरा एक महिना होत आला त्या घटनेला, तरी देखील ते आरोपी सुसाटपणे बाहेर फिरतायत, गावात येतात आणि त्याला पोलीस आरोपी पोलीस आरोपींना अटक करत नाही. मला असं वाटतं की काळ सोकावतोय आणि अत्याचार अत्याचाराचे प्रमाण या ठिकाणी वाढत आहे आणि म्हणून आम्ही सगळे पक्षाचे लोक इथं वेगवेगळ्या पक्षाचे चळवळीतले, आंबेडकरी चळवळीतली लोक या ठिकाणी कार्यकर्ते जमलेले आहेत. आताच पोलीस निरीक्षक देखील आमच्या बैठकीला होते, त्यांना देखील आम्ही सांगितलेलं आहे की आरोपी तात्काळ अटक करा. रात्रीतनं आरोपी अटक झाले तर ठीक, नाही तर आम्ही सर्वजण उद्या शेवगावातले सगळे पोलीस आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते एक तीव्र आंदोलनाचा विचार करत आहोत. उद्या निश्चितच याच्यावरती निर्णय घेतला जाईल, परंतु सध्याचं जे महाराष्ट्राचं चित्र आहे ते महाराष्ट्रातलं चित्र मात्र भयानक आहे. तिथल्या मागासवर्गीयांवरती, अल्पसंख्याकांवरती, मुस्लिमांवरती अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे आणि जे अन्याय अत्याचार करणारे आहेत यांना मात्र हे सरकार पाठीशी घालत असल्याचं चित्र आहे.
यांना फाशी दिली पाहिजे.
आणि म्हणून संविधानाच्या मार्गानं कायद्याच्या चौकटीत राहून आपण आपल्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम भविष्य काळामध्ये करू. आणि म्हणून पुन्हा एकदा आमच्या सर्वांच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या घटनेचा जाहीर आम्ही धिक्कार करतो, पोलिसांचा जाहीर निषेध करतो आणि या पीडित कुटुंबाच्या सोबत आम्ही सर्वजण शेवटपर्यंत राहूया.
माझा एक शब्द आहे संजय भाऊ,
जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही या आंदोलनाला पुढे घेऊन जाऊया.
त्या समय.